सिमला करारात ठरल्याप्रमाणे समझोता एक्सप्रेस रेल्वे प्रवास हा भारत व पाकिस्तान दरम्यान 22 जुलै 1976 रोजी प्रारंभ करण्यात आला. मात्र या दरम्यान भारत पाकिस्तान तणावपूर्ण संबंधाचा फटका या सेवेला बसला होता. आजवर अनेकदा ही सेवा स्थगित करण्यात आली होती. समझोता एक्सप्रेस ही भारत व पाकिस्तान देशादरम्यान आठवड्यातून दोन वेळा धावणारी एक प्रवासी रेल्वे गाडी होती. ही गाडी भारतीय राजधानी दिल्लीवरून अमृतसर मार्गे पाकिस्तानमधील लाहोर शहरासोबत जोडली जात असे. भारतीय रेल्वेची दिल्लीहून सुटणारी गाडी भारत पाकच्या सीमेजवळ अटारी गावापर्यंत धावायची. येथे सर्व प्रवाशांना उतरून कस्टम व इमिग्रेशन पूर्ण करावे लागत असे. त्यानंतर त्यांना पाकिस्तान रेल्वेद्वारे चालवल्या जात असलेल्या एका वेगळ्या गाडीत चढावे लागत असे. ती वेगळी गाडी लाहोरपर्यंत धावत होती. भारत पाकिस्तान फाळणीनंतर या देशाचा असा बटवारा झाला की त्याचा परिणाम आजही दोन्ही देशात तणावाचे वातावरण निर्माण करत आहे. या दोन देशांचे संबंध मैत्रीपूर्ण संबंध ठेवण्याचा बऱ्याचदा प्रयत्न झाला. त्यातलाच एक प्रयत्न म्हणजे समझोता एक्सप्रेस. तिला मोहब्बत की ट्रेन असंही म्हटलं जात होतं. फाळणीनंतर अनेक परिवार बिखरले गेले. यातच काही ठिकाणी एकाच परिवारातील लोक दोन देशांचे रहिवासी झाले, परंतु त्यांच्यातील सणवार एकच होते. ईद, दिवाळी, आणखी काही महत्त्वाचे दिवस साजरे करायला लोक दोन्ही देशांच्या सीमा ओलांडून आपल्या माणसात जाऊ लागले, ते या समझोता एक्सप्रेसने. ही अशी गाडी होती की दोन्ही देशातील लोक सहजच आपापल्या देशात ये जा करू लागले होते. या रेल्वेमुळे भारतीय रेल्वे, पाकिस्तान रेल्वे यांच्यात सलोख्याचे संबंध प्रस्थापित झाले होते, ज्यामध्ये ठरल्याप्रमाणे 6 महिने भारतीय रेल्वेने ही गाडी ने आण करायची व दुसऱ्या 6 महिन्यात पाकिस्तानने रेल्वे सेवा पुरवायची. म्हणूनच तिला शांतिदूत देखील म्हटलं जायचं. समझोता एक्सप्रेस अटारी ते लाहोरच्या दरम्यान चालू करण्यात आली. हा करार त्यावेळच्या भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी व पाकिस्तानचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांच्यामध्ये 1972 रोजी झाला होता. सुरुवातीला ही ट्रेन अटारी ते लाहोर असा प्रवास करत होती. आठवड्याच्या सोमवारी भारतीय रेल्वे ही सेवा दिल्ली ते अटारी व अटारी ते दिल्ली देत होती. पाकिस्तानात ही सेवा गुरुवारी या दिवशी लाहोर ते अटारी दरम्यान दिली जात होती. तेव्हा प्रवासी अटारी स्थानकावर ट्रेन बदलत होते. 1980च्या दशकात पंजाबमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. त्याचवेळी भारतीय रेल्वेने अटारीपर्यंत त्यांची सेवा बंद केली आणि ती सेवा दिल्लीच्या जुन्या रेल्वे स्टेशनपासून पुन्हा चालू केली. दोन्ही देशांचे संबंध मैत्रीपूर्वक व्हावेत म्हणून ही समझोता एक्सप्रेस सेवा तणावातही आपली सेवा करत होती. परंतु जेव्हा जेव्हा तणाव आणखी वाढत असे तेव्हा ही सेवा बंद केली जात असे. अशातच 2019मध्ये समझोता एक्सप्रेस ही मैत्रीची गाडी कायमची बंद झाली.
याआधी 13 डिसेंबर 2001मध्ये संसदेत हल्ला झाला व नंतर 27 डिसेंबर 2007मध्ये पाकिस्तानच्या पूर्व पंतप्रधान बेनझीर भुट्टो यांची हत्या झाली. या गाडीची सेवा त्यावेळी बंद करण्यात आली होती. तसं 18 फेब्रुवारी 2007मध्ये या समझोता एक्सप्रेसमध्ये दिल्लीवरून लाहोरला जाताना बॉम्बब्लास्ट झाला. त्यामुळे 68 लोक मृत्युमुखी पडले. यात पाकिस्तानी लोकांची संख्या जास्त प्रमाणात होती. तसं 5 ऑगस्ट 2019ला भारत सरकारने पुन्हा एक मोठा कायदा लागू केला, तो म्हणजे जम्मू काश्मीरला खास दर्जा देण्याचा. त्यात 370 आर्टिकल हटवण्यात आले. याचा परिणाम म्हणजे याच दिवशी पाकिस्तानची बारी होती. पाकिस्तानची रेल्वे सेवा समझोता एक्सप्रेस लाहोरमधून भारताकडे निघाली होती. तशी ती जाऊन थांबली ती वाघा बॉर्डरवर. ती गाडी तेथेच सोडून पाकचे रेल्वे अधिकारी पुन्हा माघारी गेले. ते पुन्हा परत कधीच आले नाहीत. यात आजपर्यंत कुणीही पहल केली नाही. आजही तिथे तशीच ती गाडी आपल्या 11 डब्यांना घेऊन उभी आहे, एका इंजिनाची वाट पाहत. तणावाच्या परिस्थितीचा संभाव्य धोका पाहून अजूनही दोन्ही देशातील रेल्वे प्रशासनाने या गाडीला पुन्हा आपल्या देशात नेण्याचा प्रयत्न केला नाही. तसं भारताने वारंवार पाकिस्तानला गाडीबाबत सांगूनही पाकने त्याची दखल घेतली नाही. पाकचे म्हणणे आहे, तुमची गाडी आहे, तुम्ही इंजिन घेऊन या आणि तुमची गाडी घेऊन जा. त्यावर भारताचे म्हणणे आले, त्यावेळी तुमची गाडी घेऊन येण्याची बारी होती, तुम्ही ती मध्येच सोडून गेला, तुम्हीच ती पाठवून द्या. भारताची ती 11 डब्याची गाडी मात्र अजूनही मैत्रीचा जिव्हाळ्याचा सलोखा ठेवण्यासाठी ग्रीन सिग्नलची वाट पाहत तशीच वाघा बॉर्डरच्या पटरीवर उभी आहे गेली 5 वर्षापासून.